करताना गंगे गोदावरी नर्मदे सिंधू कावेरी जलस्वीन करोमि कलशस्य देवताभ्यो नमः पूजायां मां करिष्यामि.
पूर्ण आहे ना? गुजरात कुठून आले तुम्ही? सिहोरून आली का?
ओम हळदवर्ण भासरसो भक्तिदेवी सर्वालंकारं रजनीतोन समायुक्तं रक्तवर्णशोभितं मयार्पितं बाले हल्दी कुंकुम समर्पयामि बिल्वपत्रं समर्पयामि. ओम पानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, नेत्रेय स्वाहा.
तिकडं तिथं जावं लागेल ना पुढे टाकायला. कुठे गेले ही सगळं उदबत्ती?
धनेगाव येथील मांजरा धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने आज केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांच्या हस्ते जलपूजनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी केज अंबाजोगाई शहर व तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची हजेरी होती. धनेगावला जात असताना अनेक गावकऱ्यांनी आमदार नमिताताई मुंदडा यांचा फटाके फोडत पुष्पगुच्छ देऊन सत्कारही झाले. धनेगाव गावापासून धरणापर्यंत जाणारा जुना रस्ता नादुरुस्त असला तरी धरणाच्या खालच्या बाजूने नवीन रस्ता तयार होत असल्याचे दिसले. खडीकरणासाठी दगड रस्त्याच्या कडेने टाकलेले दिसले. सुरुवातीला आमदार नमिताताई मुंदडा, ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, युवा नेते अक्षय भैया मुंदडा, भाजपाचे केजचे अध्यक्ष भगवानराव केदार, अंबेजोगाई भाजपाचे शहराध्यक्ष संजय गंभीरे सह सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचे, गावचे सरपंच व सदस्य गावकऱ्यांनी आलेल्या पाहुणा पाहुण्यांचे उत्साहात वाजत गाजत स्वागत केले. त्यानंतर आमदार नमिताताई मुंदडा यांच्या हस्ते पूजा केल्यानंतर जलपूजनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनीही पूजा केली. या जलपूजनानंतर धनेगावच्या गावकऱ्यांच्या वतीने तसेच लघु पाटबंधारे खात्याचे कार्यकारी अभियंता पाटील यांच्या वतीने आमदार नमिताताई मुंदडा, ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, अक्षयभैया मुंदडा, भगवानराव केदार, संजय गंभीरे यांचाही सत्कार करण्यात आला. याच गावच्या एका शेतकऱ्यानेही आमदार नमिताताई मुंदडा यांचे स्वागत केले. या धरणाच्या अडीअडचणी कार्यकारी अभियंता पाटील यांनी मांडल्या. यावर आमदार नमिताताई मुंदडा व नंदुशेठ मुंदडा यांनी धरणासाठी तसेच अंजनपूर येथील बॅरेजसाठी किती प्रयत्न प्रशासकीय पातळीवर सुरू आहेत या संदर्भात माहिती दिली. ही फाईल किमान पन्नास ते साठ वेळा परत पाठवली, मात्र आम्ही त्या प्रकरणाचा सतत पाठपुरावा करणे सोडले नाही. आज ती फाईल अंतिम टप्प्यात असून त्यासाठी किमान पंधरा कोटीपेक्षा जास्तीचा निधी लागणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, संबंधित खात्याचे मंत्री महोदय यांच्याकडे आम्ही सतत पाठपुरावा करत आहोत, एवढेच आज सांगतो, असेही ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांनी सांगितले. विशेष म्हणजे काही गावकऱ्यांनी सोशल मीडियावर असलेल्या चर्चेचा उल्लेख करत विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा असो नाहीतर या मतदारसंघाच्या भाग्यविधात्या स्वर्गीय डॉक्टर विमलताई मुंदडा यांनी या भागाच्या सार्वजनिक प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना कोणीही मागणी करण्याची गरज पूर्वी वाटली नाही, आजही पडत नाही. ते आपली प्रतिष्ठा पणाला लावून या भागातील जनतेची कामे करतात. त्यामुळे आज मांजरा धरण भरले. जलपूजन या भागाच्या आमदार करणार नाही तर कोण करणार? आज साध्या एका मेसेजवर एवढे दोन्ही तालुक्यातील कार्यकर्ते जमा झाले, ही किमिया फक्त मुंदडा कुटुंबच करू शकतो, असाही दावा त्या शेतकऱ्याने बोलताना केला. आमदार नमिताताई मुंदडा, ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांनी याप्रसंगी काय म्हणाले ते पुढे पहा.
दोन ते तीन गेट आता अ, सध्या चालू आहेत व आवकही मोठ्या प्रमाणात अ, येत आहे. तर सविस्तर मार्गदर्शन.
ह्या तळा प्रकल्पावरून ज्या ज्या शहरांना गावांना पाणी पुरवठा होतो त्यांचाही पाण्याचा प्रश्न मार्गी लागला आहे. म्हणजे आपल्या तुमच्या आमच्या सर्वांसाठी हा आज आनंदाचा क्षण आहे. या जलपूजन कार्यक्रमाला उपस्थित आमदार नमिता मुंदडा, या विभागाचे कार्यकारी अभियंता पाटील साहेब, नावं सगळ्यांचे घेता येतील सर्व मान्यवर, उपस्थित या भागातले सर्व शेतकरी, या परिसरातले सर्व सहकारी, तालुक्यातून आलेले आमचे सर्व सहकारी बंधूंनो, खरं तर जलपूजन हा विषय असा आहे की निसर्गाची पूजा करणे आणि पाण्याची पूजा करणे हा महत्त्वाचा विषय आहे. कारण माणसाला सगळं काही असलं आणि पाणी नसलं आणि श्वास नसला तर मला वाटतं जीवन जगणं अवघड आहे. ह्या पाण्यामुळं शेतकऱ्यांना बारमाही पीक ऊस घेता येते. आज बघतोय आपण की धरणाच्या आजूबाजूला सगळं हिरवं दिसतंय. मला वाटतं ह्या धरणाची ती माया आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. खरं तर हे धरण मला वाटतं सतरावी वेळ आहे भरायची. हे धरण सतरावी वेळ आहे भरण्याची, म्हणजे धरण मंजूर झाल्यानंतर जवळपास ही सतरावी वेळ आहे. आणि योगायोग असा आहे की गेली पाच सहा वर्ष दरवर्षी धरण भरत आहे. मला वाटतं हा महत्त्वाचा, मला दिलीप दादाची आठवण आली. दिलीप दादांनी गेल्या वर्षी आपल्याला बोलताना सांगितलं होतं की ह्या पंचवार्षिकमध्ये धरण पूर्ण दरवर्षी भरलं. मला हा वाटतं देवाचा आशीर्वाद आहे, कारण हे जलपूजन करणं म्हणजे राजकीय कार्यक्रम नाही. लोकप्रतिनिधी म्हणून, अधिकारी म्हणून मला वाटतं जलाची पूजा, कारण ज्याच्यावर आपलं जीवन आहे त्याला साडी चोळी हे सगळं फुलं हार वाहनं म्हणजे आणि त्याला नतमस्तक होणं की आमचं तू आमच्या शेतकऱ्याचं भलं केलं, आम्ही तुझ्याप्रती तुझ्या ऋणात राहू. मला वाटतं हा तो कार्यक्रम आहे. खरं तर ह्या सगळ्याच्या माध्यमातून ह्या भागात यावर्षी निसर्गराजानं सुरुवातीला पाऊस पडला, मध्ये थोडा ताण आला, पण आता परत पाऊस पडला. यावर्षी दरवर्षीपेक्षा ऊसाचं टनेज वाढणार आहे. मला वाटतं ही सुद्धा दैवी लीला आहे म्हणलं तर अवघड ठरणार नाही. शेतकरी मेहनत करतो आणि त्याला ह्या सगळ्या गोष्टी आहेत. साहेबांचा जो विषय आहे कर्मचाऱ्यांचा, तोही त्या बाबतीत माननीय मंत्री महोदयाकडे पाठपुरावा चालू आहे. मांजरा प्रकल्पासाठी आणखीन काय काय करता येत आहे त्यासाठी आमदार नमिता मुंदडा प्रयत्न करतायत. आता राहिला विषय आमदार बोलतील, परंतु बॅरेज वाहून दोन वर्ष झालं, परंतु माझ्या मतानं ऑफिसची फाईल किती झाली असेल माहीत नाही, माझी फाईल इतकी झाली, आमदाराची फाईल इतकी झाली आहे आणि इतके फोन आमदारांनी लावलेत. आम्ही पाठपुरावा अमोल पाटील साहेबाला मी फोन लावला किती एक सांगते तिकडून त्या ह्याचं या झालं, कारण त्यांना माहिती आहे की त्याच्याशिवाय आमची चर्चाच होत नाही. मला वाटतं ती आता माननीय मंत्री महोदयाकडं मंजुरीला गेलंय. आता आमदार त्यांना बोलल्यात, परत त्यांना भेटून ते लवकर मंजूर करून घेतील, म्हणजे आपल्याला उन्हाळ्यात टेंडर काढून काम करता येईल.
खरं तर ते दुरुस्तीचं असलं असतं तर महागच झालं असतं, पण मुळी धरणाप्रमाणे उचल गेट आपल्याला बसवायचे, जवळपास पंधरा कोटी रुपये त्याला नवीन करण्याचा खर्च येणार आहे. त्याच्यामुळं त्याच्या त्रुट्या, त्याचे सगळे यांत्रिक विभागाचं म्हणणं, ह्याचं म्हणणं, आणि एकदा मुंबईपर्यंत फाईल आली गेली की पंचवीसदा फाईल खाली आली, पंचवीसदा बी कमीच म्हणायला लागलो. इतक्यांदा पुन्हा कागद गोळा करून पाठपुरावा आम्ही केलाय आमदारांनी, आम्ही शरद भैयांनी, मी अक्षय भैया असो, पाटील साहेब असो, ए सी साहेब असो, मला वाटतं सगळ्या अधिकाऱ्यांनी त्याच्यात जीव ओतलाय, पण काही टेक्निकली गोष्टीमुळे उशीर झालाय, तो सुद्धा विषय मार्गी लागणार आहे. मला वाटतं मांजरा धरणाला सेंट्रल गव्हर्नमेंटकडून पाठपुरावा करून आमदार नमिता मुंदडांनी चाळीस कोटी रुपये निधी आणलाय, त्याचं काम चालू आहे. काही टेक्निकल गोष्टीवर आहे, काही हस्तांतरीकरणावर विषय आहे. चाळीस टक्के काम जवळपास झालंय. मला वाटतं ह्या माध्यमातून ह्या धरणाचं लक्ष देणं चालू आहे. मला वाटतं आणखीन काही सुविधा इथं ज्या पाहिजे आहेत त्याच्यासाठी अमर पाटील साहेबांना, कार्यकारी अभियंत्यांना हे करतो, विनंती करतो की त्यांनी काय काय इथं अजून अडचणी आहेत ते आमदार महोदयांच्या नावानं पत्र द्या किंवा तुम्ही वरिष्ठांना दिलेलं पत्राची कॉपी टाका, आमदार मोहित त्या विषयात सुद्धा लक्ष देतील. मागं आपलं पा विषय होता की पाणी आहे पण लाईट साथ देत नाही, हा सगळ्यात मोठा विषय मला वाटतं धनेगाव परिसरातल्या शेतकऱ्यांचा होता. आमदार नमिता मुंदडांनी दोन कोटी रुपये डी पी डी सीतून देऊन पाचचा ट्रान्सफॉर्मर उभा केला. मला वाटतं हा तुम्हा आम्हा सगळ्यांसाठी जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण पाणी असून वापर करता येत नव्हतं. मला वाटतं धनेगावचं सबस्टेशन सुद्धा डॉक्टर विमल मुंदडाच्या काळात सुरू झालं. योगायोगानं माझे मित्र किशोर परमार इंजिनियर होते, आम्ही सगळ्यांनी डबे आणून खड्डे खणून, मला वाटतं लाईनमन इंजिनियरनी खड्डे करून हे सबस्टेशन उभा केलं आहे. मला वाटतं डॉक्टर विमल मुंदडाच्या काळात हे सबस्टेशन झालं, त्यानंतर त्याची दर्जावाढ ही आमदार नमिता मुंदडाच्या माध्यमातून झाली. प्रश्न खूप आहेत, पण हळूहळू प्रश्न आपल्याला सगळे टप्प्याटप्प्यानं सोडवायचे आहेत. धरणाकडेही आमदारांचं लक्ष आहे, कारण ही आपली जसं विद्युत वाहिनी असते, रक्तवाहिनी असते, ही तशी आपली जलवाहिनी आहे. मला वाटतं ह्या जलवाहिनीची काळजी आपण निश्चितपणानं करू, एवढंच या निमित्तानं बोलतो. तुमच्याबरोबर मलाही अन्न खूप आनंद झाला आहे, कारण जर पाऊस नाही पडला, तळं नाही भरलं की हाहाकार होतो, माणसाचं समाधान नसतं, पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही असतो, शेतीचा असतो, पण त्या सगळ्याच्या माणसाचं काही होईल पण जनावरांचं फार अवघड आहे. कडबा महागाचा घेऊन जनावर सांभाळणं हे शेतकऱ्याला अवघड आहे. मला वाटतं ही निसर्गाची मुख्या पाण्यावर केलेली देण आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. सगळेजण मोठ्या संख्येनं आलात, त्या सगळ्यांचे मनापूर्वक आभार मानतो आणि मला वाटतं काळ्या आईवर आणि पाण्यावर कायम प्रेम करीत राहा ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आनंदाचा दिवस आहे. आज आपलं मांजरा धरण हे शंभर टक्के भरलं आहे. हे धरण म्हणजे आपल्या ह्या मतदारसंघातल्या सगळ्यात म्हणजे मेन जे असं काकाजी एकदम सुंदर बोलतात, त्यांना एकदम कवितेच्या नुसार एकदम छान त्यांनी बोलून दाखवलं. तर मला हेच म्हणायचं होतं की आपल्या या अख्ख्या भागाला जे जीवन देतं हे आपलं मांजरा धरण आहे. आपल्या इकडचं अख्खं ग्रीन बेल्ट जे आपल्या या सगळ्या गावांना नाव भेटलं आहे हे या धरणामुळे भेटलेलं आहे. तर या हे धरण भरणं हे म्हणजे आपल्या अख्ख्या मतदारसंघासाठी एक चांगली आनंदाची गोष्ट आहे. मला आठवतं की काही महिन्याआधी म्हणजे इलेक्शनच्या आधी I think धरण भरलेलं तेव्हा आपण इथे येऊन पूजा केलेली, आपण सर्वजण इकडे तेव्हा सुद्धा होता आणि तेव्हा मला आठवतं प्रचंड ऊन होतं.
सर ऐका, चार पाच चार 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 पाच
आणि आज पहिल्यांदा मी आता शरद भाईंना विचारत होती की आता ऑगस्ट महिन्यामध्ये I think पंधरा वर्षानंतर धरण या ऑगस्ट महिन्यामध्ये भरलेलं आहे.
उद्या मग सकाळी
तर हे आपल्यासाठी हो परतीचा पावसात युजली सप्टेंबरमध्ये असतं, पण आज लवकर भरलेलं आहे.
आमदार मॅडमसाठी
त्याच्याने नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीने पुढच्या शेती व्यवसायाला आपल्याला ह्याचा फायदा होणार आहे.
ते आमदार मॅडम घ्यायचं
मागच्या ह्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने आपण पूजा केलेली, तेव्हा मला आठवतं आपण असाच बसलेलो इलेक्शनच्या काळाचा आधीचा काळ होता, बोलताना आपण तेव्हा सुद्धा उल्लेख केलेला की आपण चाळीस कोटी रुपये आपण या धरणासाठी पहिल्या टर्ममध्ये पाठपुरावा करून हे पैसे इकडे आणलेले.
चार चार वाजता साडे नऊला येतो.
या चाळीस कोटी रुपयाचं चाळीस टक्के काम तरी वीस कोटीमध्ये आपलं ड्रिपचं इकडे काम चालू आहे. आता आपल्याला सरांनी सांगितलं की ते काम चाळीस टक्के पूर्ण झालेलं आहे.
बरं, तुम्ही या, आल्यावर बसवा.
त्याच्या पलीकडे बाकीच्या वीस कोटीमध्ये सुद्धा आपल्या इकडचं टेक्निकल काम भरपूर सारं त्याच्यात घेतलेलं आहे आणि त्याचा एक भाग आपल्या गेस्ट हाऊसचं काम सुद्धा आहे.
हो, तुम्ही आले, येस, तुम्ही मला फोन करा आले की मग नाही तर पुढच्या आठवड्यात येणार ते. पण तुम्ही मला आले.
आपण बघितलं असेल, आता मी सरांना विचारत होती की आपलं काम कितपत कितपर्यंत झालेलं आहे, तर त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की या समरपर्यंत म्हणजे उन्हाळ्यापर्यंत आपलं हे काम तर पूर्ण होऊन जाईल जे ड्रिपचं आहे ते, आणि आपल्या गेस्ट हाऊसचं काम तर ऑलरेडी पूर्ण झालेलं आहे.
हो हो सर, सर ऐका ना, त्याच्या आधी म्हणजे त्यावर तुम्ही आले की फोन करू ऐक.
त्याच्या बाहेरचं सुद्धा मी त्यांना सांगितलं, येताना माझी नजर टाकली, आता त्याच फील्डमध्ये असल्यामुळे मला लगेच समजतं, तर ते बघून मला कळलं की बाहेरून तरी काम चांगल्या पद्धतीने झालंय. एकदा बाहेर आत जाऊन आपण एक पाहणी सुद्धा करू, व्हिजिट देऊ, म्हणजे त्याचं नीट बरोबर काम झालंय की नाही त्याच्यामध्ये सुद्धा मी स्वतः लक्ष वैयक्तिक घालून आपण जे शासनाकडून पैसे आणतो त्याचा चांगला वापर झाला पाहिजे, लोकांपर्यंत त्याचा फायदा झाला पाहिजे, ह्याच्या प्रयत्नासाठी मी वारंवार जे आपलं कामं असतात त्याच्यावर व्हिजिट करत असते, तर त्याला सुद्धा एक राऊंड मारते. आणि मी त्यांना असं असं सांगितलंय की ते गेस्ट हाऊसच्या बाहेरचं ते सगळं जे झाडी झालेलं आहे ते तुम्ही सुद्धा काढून घ्या, म्हणजे एकदम असा क्लिअर एरिया होऊन तिकडे सापाचा असेल का काय घाण असेल ती साफ करून ती वापरण्यासाठी काढा. आणि ह्या भागामध्ये सुद्धा पुढच्या काळामध्ये कुठलेही, ज्याचं काकाजींनी आता सांगितलं की मी तुम्हाला आताच सांगते, कुठलेही आपले गरजा असतील तुम्ही मला एक प्रपोजल लिहून द्या, नाही तर मला फक्त साध्या याच्यामध्ये लिहून दिलं तरी पण आम्ही पाठपुरावा करून आपल्या या भागाला जे फंड लागेल ते आमदार नेत्याने पूर्ण पद्धतीने आणण्याचा प्रयत्न करू.
तर निघायला पाहिजे, निघायला निघाल निघाल हे काय गाडीत बसायचं.
काकाजींनी अंजनपूरचा सुद्धा विषय काढला की मला आठवतं आपण आमदार झाल्याच्या अगोदरपासून ते अंजनपूरचा विषय म्हणजे तेव्हा जाऊन तिकडे चार पाच वेळा व्हिजिट करून पाठपुरावा करून, आता काकाजीचं म्हणते की आता फाईल एवढी आली आहे पाठपुरावा करून, कारण तो एवढा म्हणजे जीवाचा प्रश्न आहे आणि तो एवढा मोठा एक तिकडे ते तुटल्यानंतर असा प्रॉब्लेम निर्माण झालेला की सगळेजण ट्राय करून सुद्धा ते काय लागत नव्हतं. पण आता शेव शेवटच्या ह्याच्यावरती आलेला आहे आणि आपण पाठपुरावा करून आता काही दिवसात म्हणजे आपल्या लास्ट ते जे कुठे अडकले आहे ते आता मी विखे पाटील साहेबांना भेटून लवकरात लवकर ते मार्ग लावून टाकून आपल्या अंजनपूरचं फायनली नवीन बॅरेज तिकडेच लागेल. आणि त्या पद्धतीने काही सुद्धा पुढचे आपल्या ह्या भागामध्ये प्रश्न असतील ते वारंवार आम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू आणि असंच परत एकदा वारंवार दरवर्षी हे भरण हे धरण भरावं ह्याची पूजा करून आपण सगळेजण इकडे ह्याची काय म्हणतात मनामध्ये असा चांगला विश्वास ठेवून आपण नक्कीच लवकरात लवकर दरवर्षी हे पूजा करू. जास्ती बोलत नाही, आपल्याला पुढे सुद्धा खूप काय काय कार्यक्रम आहे, तर आपल्याला एवढंच म्हणते की.
आपल्या केज मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सौ नमिताई मुंदडा यांच्या हस्ते आज जलपूजन संपन्न झालेलं आहे. आणि कधी नाही ते त्यावेळेस आपलं मांजरा धरण ऑगस्टमध्येच म्हणजे आज सतरा तारीख असताना पंधरा सोळा तारखेला पूर्ण क्षमतेने धरण भरल्यामुळं धरणातले पाणी खाली चार दरवाजे विसर्ग केला आहे. आणि आज या प्रसंगी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित असताना आज शेतकरी हा आनंदित झाला आणि यावर्षी आपलं धरण भरल्यामुळं शेतकऱ्यांना सर्वांना आनंदाचा उत्सव साजरा करण्याकरता आज मांजरा धरण या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आणि आपल्या आमदार नमिता यांच्या वतीनं जलपूजन संपन्न झालेलं आहे. तरी या प्रसंगी सर्वांना आपल्या जलपूजनानिमित्त शुभेच्छा.